नमस्कार शेतकरी बांधवांनो, व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करताना बाजारभाव लाल कांदा रांगड्या कांद्याचे किती दिवस स्थिर राहतील त्या संदर्भामध्ये व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण या ठिकाणी रांगडा कांदा ज्याला म्हणतो त्या कांद्याचं हार्वेस्टिंग सुरू असलेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. इथं आपण बघतोय पोळ मारलेले पातीने झाकून ठेवलेला कांदा या ठिकाणी बघतो. एक साधारणतः एक सव्वा बिघा क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यासोबत आपण आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
संतोष पंढरीनाथ रायते.
संतोष पंढरीनाथ
रायते, खडक माळेगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
Doctor Kisanला किती दिवसापासून ओळखता तुम्ही?
एक दीड वर्षापासून ओळखतोय.
काय पिकामध्ये मार्गदर्शन घेतलं तुम्ही?
टोमॅटो मध्ये घेतलं होतं, अं, मिरचीमध्ये घेतलं होतं.
काय वाटलं तुम्हाला
अं, भरपूर फायदा झाला मिरचीला तर.
आणि फायदा झाला नक्की?
हं.
तुमचा मोबाईल नंबर,
अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणसाठ पस्तीस वीस.
राहणार काय, पत्ता काय आहे?
राहणार खडक माळेगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
बरं, आता आपला हा संपूर्ण एक सव्वा बिघ्याचा प्लॉट आहे.
हं.
आपला व्हिडिओचा विषय आहे की रांगडा कांद्याचे बाजारभाव अजून किती दिवस स्थिर राहतील. जसं आपण बघितलं की तुमचा पहिला ट्रॅक्टर मला वाटतं दोन तीन दिवसापूर्वी तुम्ही विकला, तेवीसशे रुपये क्विंटल भाव मिळाला.
हा, गु- गुरुवारी. हा.
आणि आपण जर बघितलं बेंगलोरला त्या ठिकाणी म्हणजे लासलगाव असेल, पिंपळगाव असेल, एक साधारणतः सतराशे पासून सत्तावीसशे अठ्ठावीसशे पर्यंत मालाची क्वालिटी बघून निवड असेल तो बाजारभाव चालू आहे. हा बाजारभाव किती दिवस स्थिर राहील या संदर्भात बोलणारच आहोत. परत एकदा रायते साहेब तुमची छोटीशी प्रतिक्रिया घेतो की तुम्हाला बऱ्याचशा लोकांनी सांगितलं की एवढ्या दलदलीत आणि असं कुठं कांद्याला फवारण्या आणि ड्रिपमधून खतं सोडून कांदा होतो का, तर तुम्हाला काय अनुभव आला?
मला तर खूप अनुभव आला. अं, ते यात पण अं, अजून म्हणजे अं, थोडंसं याच्यामुळं फोर स्ट्रोकची फवारणी पण करता नाही आली आणि अं, शिवाय परत एकच डोस झाला, त्यात पण असे क कमतरता म्हणजे काही फक्त दोनच गोण्या टाकल्या, अजून याच्यात मेरिट ऑफ पॉटेश पण राहून गेल्या, असे भरपूर काही गोष्टी राहून गेल्या. पण मग त्या शिवाय कांदा एकदम जोरात चांगला बांधला बा असं.
बघा ना, तुम्ही कांदा बघा. आणि ज्या फवारण्या दिल्या तुम्हाला प्रोटेगो, अँट्राकॉल, प्लॅटिनम त्या केल्या तुम्ही, परंतु खर्चाअभावी फोर स्ट्रोकची फवारणी झाली नाही.
नाही.
शेवटची कल्टरची फवारणी केली का तुम्ही?
केली केली.
कल्टर प्रोसेल आणि ती केली, सक्षमची पण केली ॲजिटेकची.
हा हा. सक्षम.
फक्त तुमच्याकडून फोर स्ट्रोक राहून गेलं आर्थिक अडचणीमुळं.
फोर स्ट्रोकची फवारणी राहून गेली. हा.
पण एकंदरीत ठीक आहे, दोन तीन गोष्टी राहिल्या तरी पण कांद्याचं उत्पादन कसं मिळालं तुम्हाला
नाही, कांद्याचं नव्वद क्विंटल ते शंभर क्विंटल उत्पादन मिळेल मला.
सव्या बिघ्यामध्ये?
हा.
पहिला ट्रॅक्टर किती क्विंटल बसला?
तो बत्तीस क्विंटल बसलाय.
अजून दोन ट्रॅक्टर भरतील म्हणजे एक नव्वद पंच्याण्णव शंभर पर्यंत आपण जाऊ.
अजून दोन ट्रॅक्टर भरते. हा हा.
तर आपला व्हिडिओचा विषय आहे की किती दिवस हे बाजारभाव स्थिर राहतील. मित्रांनो, पंधरा ते वीस मार्च पर्यंत साधारणतः बाराशे ते पंचवीसशेची रेंज म्हणजे बारा रुपयापासून पंचवीस रुपये किलोपर्यंत घाऊक दर राहतील. त्याचं कारण असं आहे की बेंगलोर असेल, त्याचप्रमाणे नाशिकमधल्या दोन ज्या बाजारपेठा आहे, सगळ्या आशिया खंडात मोठी बाजारपेठ लासलगाव, इथं आवक जास्त वाढायला अजून पंधरा दिवस उशीर आहे. रब्बी कांदा ज्याला आपण म्हणतो किंवा रांगडा कांदा यावर्षी उशिरा लागला आणि उन्हाळ कांद्याच्या लागवडी खूप उशिरा त्या ठिकाणी होत आहेत. अगदी फेब्रुवारी संपत आला तरी उन्हाळ कांद्याच्या लागवडी सुरू आहे. तो नवीन कांदा उन्हाळ गावठी कांदा मार्केटमध्ये यायला एप्रिल एंड मेचा पहिला हप्ता येणार आहे, तोपर्यंत रब्बीचा कांदा हा मार्केटमध्ये असेल. लाल कांदा जवळजवळ जो कोळ कांदा लाल कांदा म्हणतो आपण, तो कांदा खरीप हंगामामधला तो जवळजवळ संपुष्टात आलाय. म्हणून हे बाजारभाव पुढच्या वीस पंचवीस दिवस चांगले स्थिर राहतील. अजित रायते साहेबांनी दोन प्रतिक्रिया दिल्या की टोमॅटोमध्ये त्यांना चांगलं वाटलं, मिरचीमध्ये चांगलं वाटलं, आता कलिंगड देखील त्यांचं आहे आणि त्याचप्रमाणे कांद्यामध्ये अक्षरशः मी त्यांना सांगितलं होतं की परिस्थिती नाहीये, तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका.
नाही, परिस्थिती नाहीच आहे. कारण परिस्थिती तुम्हाला मी काय बोललो की माझ्याकडून अ, पण तुम्ही त्या दिवशी मला काय सांगितलं की बाबाजी साक सा- स्वप्नात येऊन आणि मला तुम्ही स्व- साक्षात फोन केला. कारण परिस्थितीमधून मी खूप कर्जबाजारी असताना थोडे थोडे नि- आता काहीतरी गाडी रुळावं लागली, नाही तर जाम खूप परिस्थिती जाम झाली होती.
मग काय वाटलं डॉक्टर किसानला जोडल्यानंतर तुम्ही एकदा एक ट्रॅकवर आले का नाही?
नाही, आलो आलो खरंय.
तिकडं कॅमेराकर बघून सांगा, म्हणजे मी काय जादूगार नाही किंवा मी देव नाही.
नाही, खरंय. नाही नाही, खरंच आहे.
तुम्ही मला फोनवर बोलले की तुम्ही देव आहे, पण तुम्ही कष्ट केले आणि त्या कष्टाला मी जर जोड दिली तर तुम्ही पुढच्या एक वर्षामध्ये पूर्ण संपूर्ण
हा. हा, संपूर्ण आपला तर विषय झाला. त्या दिवशी तुम्ही स्वतःहून सांगितलं की बाबाजी दोन हजार सत्तावीस मध्येच तुम्ही अठ्ठावीस मध्ये नीलच राहशाल, अशी तुम्हीच अं, फोनवर अं,
नक्कीच तो आशीर्वाद आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने तुम्हाला मी देतो आणि तुमचे कष्ट फक्त राहू द्या. जसं आतापर्यंत पन्नास टक्के तुम्ही स्टेबल झाले, पुढच्या एक दीड वर्षामध्ये पूर्ण नील तुमचं कर्जामधून मुक्त होऊन चांगल्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी शेती करून चांगली उन्नती घ्याल. हाच आशीर्वाद संपूर्ण महाराष्ट्र चार राज्यातील शेतकऱ्यांच्या वतीने आशीर्वाद म्हणा किंवा त्या ठिकाणी आमचा सगळ्यांचा सपोर्ट म्हणा, फक्त तुमचे कष्ट महत्त्वाचे आहे आणि असंच उत्पादन तुम्हाला प्रत्येक पिकामध्ये मिळो आणि त्यानंतर तुमची भरघोस उन्नती हो, हाच या ठिकाणी व्हिडिओचा विषय शेवटी अंतिम म्हणजे संपवताना मी सगळ्यांना सांगतो. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.